नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत hemoglobin वाढवण्यासाठी भन्नाट असे घरगुती उपाय. तर घरबसल्यास रक्ताची कमतरता असेल तर रक्त वाढवा. तर आपली पहिली टीप आहे, गोड खाण्याची इच्छा असेल तर साखर न खाता तिळगुळाचा लाडू खा. काळे तीळ आणि गूळ हे दोन्ही घटक लोहतत्वाने भरलेले असतात. हे hemoglobin वाढवण्यात खूप उपयोगी पडतात. खास करून सकाळी उपाशीपोटी तिळगुळाचा एक लाडू खाल्ल्यास रक्तातील लोह पातळी वाढते. गूळ पचनासाठीही चांगला आहे आणि त्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. एक दिवसाआड खाल्ल्यास ऊर्जा वाढते आणि अशक्तपणा देखील दूर होतो. दुसरा उपाय आहे, रात्री झोपण्याआधी 2-3 खजूर गरम दुधात टाकून त्याचं सेवन केल्यास शरीरात ताकद येते आणि हिमोग्लोबिनची कमतरता हळूहळू भरून निघते. खजूरमध्ये नैसर्गिक साखर, लोह, पोटॅशियम आणि फायबर भरपूर असतात. घरातल्या महिलांनी रोज याचा एक छोटा कप घेतल्यास मासिक पाळीमुळे होणारा त्रास देखील कमी होतो. गर्भवती महिलांसाठी देखील हे फायदेशीर आहे. तर तिसरा उपाय आहे लोह शक्तीचा खनिजा. तर कांदा फक्त चव वाढवणारा नसून भाजलेला कांदा विशेषतः hemoglobin देखील वाढवतो. रोज सकाळी एक मध्यम कांदा थोडासा भाजून त्यात लिंबाचा रस, मीठ आणि थोडी कोथिंबीर टाकून खाल्ल्यास शरीरातील लोहतत्व जे आहेत ते शोषले जातात आणि ते भरपूर प्रमाणात मिळतात. तर आपली चौथी टीप आहे, नैसर्गिक लोहतत्वाचा झरा म्हणजे रात्री एक वाटी हरभऱ्याची डाळ पाण्यात भिजत ठेवा. सकाळी ती डाळ आणि त्याचं पाणी एकत्र मिक्सरमध्ये वाटून गाळून त्यात मध किंवा गूळ घालून ते प्या. हे पाणी फक्त रक्त वाढवत नाही तर पचनशक्ती देखील सुधारते आणि शरीराला ऊर्जा देते. हे घरातल्या सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही आहे. महिलांनी दर 2 दिवसांनी याचा वापर केल्यास तुम्हाला फरक जाणवेलच. पाचवा उपाय आहे, दुपारी चहा किंवा कॉफीऐवजी 2 वळवलेले अंजीर आणि 2 अक्रोड खाण्याची सवय लावा. अंजीर हे लोह, कॅल्शियम, फायबरने परिपूर्ण आहे. अक्रोडमध्ये ओमेगा-3 असतं, जो मेंदूसाठी उपयुक्त आहे, पण याचबरोबर ते रक्तातील घटकासाठीही फायदेशीर आहे. तर hemoglobin वाढवण्यासाठी हा कॉम्बिनेशन उत्तम आहे. सहावा उपाय आहे, पालकात लोह, फॉलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन सी भरपूर असतात. दररोज किंवा आठवड्यातून 3 वेळा साधं पालक सूप तयार करा. पालक उकळून थोडंसं मीठ, आले, लसूण आणि लिंबाचा रस घालून सूप तयार करा. हे सूप शरीराला गरम ठेवतं, रक्तवाढ करतं आणि त्वचेलाही तजेलदार करतं. विशेषतः जे महिलांना पाळीच्या वेळी अशक्तपणा वाटतो त्यांच्यासाठी हे सूप वरदान ठरतं. जास्त वेळ गॅसवर न ठेवता थोडंसंच उकळून म्हणजे पोषण द्रव्य टिकून राहते.
सातवा उपाय आहे आरोग्यदायक संध्याकाळ. तर संध्याकाळी चहा पिण्याची सवय अनेकांनाच असते. त्याऐवजी थोडंसं वेगळं करा. गाजर आणि बीट उकळून त्याचं पाणी गाळून प्या. त्यात थोडंसं आलं आणि लिंबू टाकलं तर टेस्टही छान लागते. बीट आणि गाजर हे दोन्ही रक्त वाढण्यासाठी प्रसिद्ध आहे, पण चहा स्वरूपात वापरल्यास त्याचा एक नवीन आणि चविष्ट आयडिया तुम्हाला भेटेल. घरच्या गृहिणींना संध्याकाळी थकवा येतो तेव्हा हा आरोग्यदायी डिटॉक्स चहा वापरा. हा उपाय लहान मोठ्या सगळ्यांसाठी चालतो. आठवा उपाय आहे, दररोजच्या गव्हाच्या पोळीला जर कंटाळला असाल तर नाचणी किंवा बाजरीची पोळी तुम्ही वापरा. गहू, नाचणी किंवा गहू बाजरी याचं मिश्रण करून पोळी तयार करा. या धान्यांमध्ये नैसर्गिक लोहतत्वांनी भरलेलं असतं. हिवाळ्यात तर या पोळ्या अधिक पौष्टिक ठरतात. पोळीवरती थोडंसं तूप आणि त्याचबरोबर ती गूळ खाल्ल्यास शरीराला लागणारी उष्णता व ऊर्जा दोन्ही मिळते. नववा उपाय आहे, पचनही सुधारतं आणि रक्तही वाढतं. तर सकाळी उपाशीपोटी 1 चमचा कोरफडीचा रस घ्या. 7 ते 8 दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. कोरफड पचन सुधारते, शरीर डिटॉक्स करते आणि त्वचा, पचन, रक्त या तिन्ही गोष्टीवरती सकारात्मक परिणाम करते. मुलींसाठी व महिलांसाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे, विशेषतः जेव्हा हिमोग्लोबिनची कमतरता असते. कोरफडीसोबत मध घेतल्यास चव सुधारते आणि फायदाही दुप्पट होतो. दहावा उपाय कोमट लिंबू पाणी. तर रोज सकाळी रक्तवाढीचं सुरुवात. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असते, जे शरीराला लोहतत्व शोषायला मदत करतं. दररोज सकाळी कोमट पाण्यात अर्धा लिंबू टाकून मध घालून पिल्याने रक्तपातळी हळूहळू वाढते. हा उपाय खूपच सोपा आणि सगळ्यांच्या घरात सहज करता येण्यासारखा आहे. तसेच यामुळे पचन सुधारते, वजन नियंत्रणात राहते, चेहऱ्यावर चमक येते. महिलांसाठी ही एक दैनंदिन हेल्थ ड्रिंक असायला हरकत नाही. तर 11वा उपाय आहे, रोज रात्री 7 ते 8 मनुके पाण्यात भिजवा आणि सकाळी उपाशीपोटी ते खा. काळे मनुके लोहाने भरलेले असतात आणि त्याचे ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्याने शरीराची साखरेची चिंता कमी होते. यामुळे थकवा, चक्कर येणे आणि श्वास लागणे अशा हिमोग्लोबिनच्या लक्षणावरती मात मिळतो. गर्भवती महिलांसाठी हा एकदम सेफ उपाय आहे. तर 12वा उपाय आहे लोहतत्वासाठी आजीबाईचा उपाय. तर 2 चमचे धने, 1 चमचा खडी साखर रात्री पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी ते चांगलं उकळून गाळून त्याचा काढा बनवा आणि कोमट पाणी असतानाच ते प्या. धन्यामध्ये लोहतत्व, पचनासाठी आवश्यक घटक आणि चवीलाही उग्रपणा असतो. तर हिवाळ्यात किंवा मासिक पाळीच्या आधी 5 ते 7 दिवस हा काढा पिल्यास शरीराची अशक्तपणा निघून जातो. हा उपाय स्वस्त आणि खास ग्रामीण परंपरेतून घेतलेला आहे. तर आपला 13वा उपाय आहे, कांद्याच्या कोशिंबिरीला हलकं घेऊ नका. तर खास करून लिंबू व कोथिंबीर घालून खाल्ल्यास ती पोषक बनते. कांद्यात सल्फर, लोह असून ते रक्त शुद्ध करतं आणि नवीन पेशी तयार करण्यास मदत करतं. लंचसोबत दररोज कांदा खाल्ल्यास शरीराला त्याचा बराच फायदा होतो. थोडंसं त्यामध्ये तीळ, लिंबू, मीठ असं करून देखील तुम्ही कांद्याची कोशिंबीर बनवू शकता. आपला 14वा उपाय आहे रक्तासाठी गोल्डन उपाय म्हणजे अंड्याचा पिवळा भाग म्हणजे लोहतत्व, झिंक आणि बी याचा पूर्णपणे खजिना असलेलं हे अंडं. रोज एक उकडलेलं अंडं खाणं हिमोग्लोबिनसाठी एक चांगला उपाय आहे. तर शाकाहारी नसलेल्यांनी हे नक्की आहारात समाविष्ट करा. विशेषतः महिलांनी, मुलींनी. सोबतच उकडलेल्या अंड्यासोबत थोडंसं काळं मीठ घालून खाल्ल्यास त्याची चव देखील चांगली लागते. 15वा उपाय आहे नाचणी hemoglobin वाढवण्यासाठी एक सुपरफूड आहे. तर नाश्त्याला नाचणीचा डोसा, थालीपीठ किंवा खिचडी तयार करा. झटपट आणि हेल्दी. यात लोह, कॅल्शियम आणि फायबर भरपूर असतं, त्यामुळे हाडांचीही मजबूती राहण्यास मदत होते. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत कोणालाही चालतं. अन्नात चव देखील असते. रोज नसेल तर आठवड्यातून 2-3 वेळा हा उपाय करणं तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर अशा प्रकारे आपण पाहिले की घरच्या घरी रक्ताची कमतरता असेल तर hemoglobin कशा पद्धतीने आपण घरच्याच पदार्थामधून वाढवू शकतो. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला माहिती पडेल. आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.